गावांतर्गत मूलभूत नागरी सुविधांसाठी विधानसभा मतदारसंघासाठी 6 कोटीचा निधी मंजूर. आमदार शहाजीबापू पाटील. सांगोला विधानसभा मतदारसंघाच्या सर्वांगीण विकासासाठी नेहमीच प्रयत्नशील असलेले आमदार शहाजीबापू पाटील यांनी पुन्हा एकदा भरघोस निधी मंजूर करून आणण्यात यश मिळवले आहे. आमदार शहाजीबापू पाटील यांनी सुचवलेल्या 43 विकास कामांना 6 कोटी रुपयाचा निधी ग्रामविकास व पंचायत राज विभागाकडून मंजूर झाला आहे. हा निधी मंजूर झाल्यामुळे मतदारसंघातील जनतेत आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. गेल्या 5 वर्षात आमदार शहाजीबापू पाटील यांनी कोट्यवधी रुपयाचा निधी खेचून आणण्यात मतदारसंघाचा चेहरामोहरा बदलावला असून मतदारसंघात विकास कामांचा धडाका सुरू आहे. महाराष्ट्र शासन ग्रामविकास व पंचायत राज विभागाने सन 2024-25 या आर्थिक वर्षात लोकप्रतिनिधींनी सुचवलेल्या ग्रामीण भागातील गावांतर्गत मूलभूत सुविधा पुरविण्यासाठी लेखार्शी 25-15 मधून सांगोला विधानसभा मतदारसंघांतर्गत विविध गावातील नागरी सुविधांच्या पूर्ततेसाठी आमदार शहाजीबापू पाटील यांनी सुचवलेल्या 43 कामांसाठी 6 कोटी रुपयाचा निधी मंजूर झाला आहे. जवळा तालुका सांगोला येथील जमीन गट क्रमांक 645-1 मध्ये सामाजिक सभागृह बांधणे, परिसर बांधकाम व सुशोभीकरण करणे, 1 कोटी 50 लाख रुपये चिकमहुद येथील महारनवर वस्ती सोमनाथ मंदिर येथे सभामंडप बांधणे, 10 लाख रुपये चिकमहुद येथील बंडगरवाडी नंबर 1 ते सुळवस्ती रस्ता करणे, 18 लाख रुपये चिकमहुद येथील पंढरपूर दिघंची रोड ते संजय पाटील यांच्या घरापर्यंत रस्ता करणे, 10 लाख महूद येथील गोडसे लवण येथे धर्मा गोडसे वस्ती बाळूमामा मंदिरासमोर सभामंडप, 10 लाख महूद येथील नवी पेठ येथे दत्त मंदिरासमोर सभामंडप बांधणे, 10 लाख महूद येथील पवारवाडी अंबिका मंदिर ते ज्योतिराम पवार वस्तीपर्यंत रस्ता करणे, 10 लाख चिनके येथील कॅनॉल फाटा ते यादव फार्म हाऊसपर्यंत रस्ता करणे, 10 लाख नरळेवाडी वाकी येथील पांडुरंग गळवे वस्ती डांबरीकरण रस्त्यापासून डेंबरे वस्ती मार्गे नरळेवाडीपर्यंत रस्ता करणे, 20 लाख वजरे येथील धुरे वस्ती कोट्टीमळा रस्ता करणे, 10 लाख अकोला येथील NRBC canal किमी 62,480 ते किमी 63 रस्ता करणे, 10 लाख अकोला येथील लोणविरे रस्ता ते जगन्नाथ शिंदे घरापर्यंत रस्ता करणे, 15 लाख धायटी येथील जगदाळे मळा बिरोबा मंदिर सभामंडप बांधणे, 10 लाख वाणी चिंचोळे येथील ज्योतिबा मंदिरासमोर सभामंडप बांधणे, 10 लाख नाझरे येथील चोपडी नाझरा रस्ता ते विजय वराडे यांच्या घरापर्यंत रस्ता करणे, 10 लाख कडलास येथील दत्त मंदिर कडलास माने महांकाळवाडी येथे सभामंडप बांधणे, 10 लाख बलवडी तालुका सांगोला येथील गट नंबर 123 124मध्ये सामाजिक सभागृह बांधणे, 30 लाख आलेगाव येथील आफ्रुका नदी पूल ते विजय फुलारे शेत ते राजेंद्र पाटील वस्ती रस्ता करणे, 10 लाख लोटेवाडी येथील मायका मंदिर येथे सामाजिक सभागृह बांधणे, 10 लाख देवळे येथील सावे ते देवळे रस्त्यापासून सुरेश खांडेकर वस्ती रस्ता करणे, 5 लाख तिप्पेहाळी येथील राष्ट्रीय महामार्ग ते माऊली मंदिरापर्यंत शिडी वर्ग रस्ता करणे, 5 लाख देवळे येथील ग्राम ग्रामा 338 अनपट वस्ती ते अमोल खांडेकर वस्ती रस्ता करणे 5 लाख. कडलास येथील निजामपूर कडलास डांबरीकरणास नानासाहेब गायकवाड वस्तीपर्यंत रस्ता करणे 10 लाख. कारंडेवाडी उदनवाडी येथील श्री प्रभुलिंग मंदिरासमोर पेव्हिंग ब्लॉक बसविणे व सुशोभीकरण करणे 5 लाख. हातीद येथील खंडोबा मंदिर रामोशी वस्ती गावठाणसमोर सभामंडप बांधणे 10 लाख. वाडेगाव येथील मंडले वस्ती येथे पत्राशेड मारणे 5 लाख. वासुद येथील ज्ञानेश्वर मंदिर केदारमळा येथे सभामंडप बांधणे 10 लाख. येलमर मंगेवाडी ते आजनाळे रोड पाण्याची टाकी ते पाटील वस्तीपर्यंत रस्ता करणे 10 लाख. जुनोनी काळूबाळवाडी येथे मायका मंदिरासमोर सभामंडप बांधणे 10 लाख. बागलवाडी येथे ग्रामपंचायत कार्यालयापासून गणेश चळेकर वस्तीपर्यंत रस्ता करणे 10 लाख. भाळवणी येथील शिंदे माळी वस्ती येथे सभामंडप बांधणे 10 लाख. सोनलवाडी येथे धुळदेव मंदिरासमोर पेव्हिंग ब्लॉक बसविणे 10 लाख. कटफळे येथील लांडा महादेव रस्त्यापासून जनार्दन मेनकुदळे वस्तीपर्यंत रस्ता करणे 10 लाख. बामणी येथील सागर पाटील नवीन घर ते रामहारी भोसले घरापर्यंत गटार बांधणे 10 लाख. चिंचोली येथील ज्योतिबा मंदिरासमोर सभामंडप बांधणे 10 लाख. बामणी येथील रेल्वे लाईन ते शिंदे जगताप वस्ती चिंचोली शिवपर्यंत रस्ता करणे 10 लाख. भोपसेवाडी येथील माळी वस्ती ते गावडे वस्ती रस्ता करणे 5 लाख. भोपसेवाडी येथील कोरे वस्ती ते कोळेकर वस्ती रस्ता करणे 5 लाख. मांजरी येथील देवकतेवाडी मारुती मंदिर ते रेल्वे स्टेशनकडे जाणारा रस्ता करणे 30 लाख. मांजरी येथील चांगदेव फाटा वस्ती ते नामदेव शिनगारे वस्ती रस्ता करणे 7 लाख. कमलापूर येथील तंडेमळा रोड ते सदाशिव तंडे यांच्या घरापर्यंत रस्ता करणे 5 लाख. पळशी तालुका पंढरपूर येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा 2 मळा सोनके पळशी रोड पर्यंत रस्ता करणे 20 लाख. भोपसेवाडी तालुका सांगोला येथील मायका मंदिरासमोर सभामंडप बांधणे 10 लाख अशा 43 विकास कामांसाठी 6 कोटी रुपयाचा निधी मंजूर झाला असल्याची माहिती आमदार शहाजीबापू पाटील यांनी दिली.